ते इंदेवाडी पाण्याची टाकी दरम्यान असलेला मुख्य रस्ता अत्यंत खराब झालाय. त्यामुळे पावसाळ्यामध्ये या परिसरात राहणाऱ्या हजारो नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील इथे संतप्त नागरिकांनी केलाय. आज जालना अंबड हायवेवर रस्ता रोको त्यांच्या वतीनं करण्यात आलं.
जालन्यातील इंदेवाडी पाण्याची टाकी आणि गोकुळधाम दरम्यान असलेला रस्ता खराब झाल्याने आक्रमक होत ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केलंय. हे आंदोलन जालना तालुक्यातील इंदेवाडी येथे जालना अंबड महामार्गावर करण्यात आलंय. पाण्याची टाकी ते गोकुळधाम रस्ता तयार करावा, इंदेवाडी परिसरातील नागरिकांना वेळेवर पाणी पुरवठा करावा, तसेच घंटागाडी सुरू करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. या समस्यांबाबत नागरिकांनी अनेकदा प्रशासनाकडे निवेदन दिली होती, मात्र अद्यापही ना नियमित पाणी पुरवठा झाला ना घंटागाडी सुरू करण्यात आली. शासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज रास्ता रोको आंदोलन करत आपल्या मागण्या प्रशासनासमोर मांडल्या आहेत. यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देऊन आंदोलन स्थगित करण्यात आलंय. या आंदोलनामुळे जालना अंबड महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे या ठिकाणी पूर्वीच दहा ते पंधरा हजार लोकवस्तीचे घर या ठिकाणी झालेले आहेत. परंतु आम्ही एवढे दिवसापासून प्रयत्न करून आम्ही आमदार, खासदार, जिल्हाधिकारी सर्व लोकांना निवेदन देऊन कोणीही आमची दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्ही सर्व अधिकारी सकाळपासून सर्वांच्या भेटी घेतल्या, एडीएम साहेबांची भेट घेतली, नगरपरिषदच्या भेटी घेतल्यात, पंचायत समितीच्या भेटी घेतल्या. सर्व अधिकारी येतो म्हणून निवेदन घ्यायला कोणी सुद्धा यायला तयार नाही. हं? आज रोजी आमची मागणी आहे की ज्या भागातले जे रस्ते आहेत ते रस्ते पूर्णपणे करून मिळाले पाहिजेत. आज या ठिकाणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आलेले आहेत निवेदन घेण्यासाठी. खासदार साहेबांनी त्यांना पाठवलेलं आहे. तर मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी समोर यावं.
मुख्याध्यापकच दारू.